कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने खासदार क्रीडा संग्रामाचं आयोजन करण्यात आले. अंबरनाथ शूटिंग रेंजमध्ये नऊ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान नेमबाजी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेत अंबरनाथ तालुक्यासह कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलाय. या स्पर्धेत peep sight air rifle, air पिस्तूल आणि ओपन साईट एअर रायफल या स्पर्धांचा समावेश आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नामुळे नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना या शूटिंग रेंजमध्ये मोफत प्रशिक्षण आणि क्रीडा साहित्य पुरवण्यात येतं. अंबरनाथ तालुक्यातील साठ ते पासष्ट खेळाडूंसह नगरपालिकेच्या शाळेमधील शिक्षण घेणाऱ्या चौदा खेळाडूंचा या स्पर्धेत समावेश आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट नेमबाजांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात येतील. अंबरनाथ शूटिंग रेंजमध्ये माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं. यावेळी माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, कल्याण भिवंडी युवा सेना निरीक्षक निखिल वाळेकर, प्रशिक्षक सुचित किनाळेकर, जगदीशचंद्र किनाळेकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, युवा सेनेचे निखिल चौधरी यांच्यासह महिला पदाधिकारी आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. Poonam Macketis, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.